नमस्कार, Bhiwandi Vruttantमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया Bhiwandi Vruttantने टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे.
भिवंडी तालुक्यातील भिवंडी शहरात असलेली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव यशवंतजी आनंद म्हात्रे यांचा सचिव पदावरील शासकीय सेवानिवृत्ती सेवापूर्ती सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न आनंदात उत्साहात संपन्न करण्यात आला. या प्रसंगी मान्यवर कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी कृषी उत्पन्न सभापती जयवंतजी पाटील, कृषीचे उपाध्यक्ष मनेशजी म्हात्रे, आजी माजी सर्व संचालक शांताराम भोईर, राम भोईर, जय भगत, पांडुरंग पाटील, प्रकाश पाटील, सौ गायके, सौ पाटील मॅडम व स्वराज्य तोरणचे किशोर पाटील व इतर सर्व नातेवाईक मित्रमंडळी या सर्वांनी पुष्पगुच्छ भेटवस्तू देऊन शुभेच्छा दिल्या. व्यासपीठावरील मान्यवरांनी यशवंतजी म्हात्रे यांच्याबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. या सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीराम पाटील सर यांनी आपल्या ओघवत्या वाणीने कवितेच्या माध्यमातून केले.
धन्यवाद.
सांभाळून सर्व कर्मचाऱ्यांना हाताशी धरून अतिशय चांगले उल्लेखनीय असे कार्य केलेले आहे.
जवळजवळ 38 वर्ष या बाजार समितीची त्यांनी सेवा केली. या बाजार समितीची अवस्था फार वाईट होती सुरुवातीच्या काळात. म्हात्रे साहेबांच्या आधी बऱ्याच जणांनी सचिव पदाची जबाबदारी सांभाळली, परंतु माझ्या माहितीप्रमाणे सचिवाला निरोप देण्याचा प्रसंग हा पहिलाच आहे. म्हात्रे साहेबांनी या बाजार समितीचा चार्ज घेण्याच्या आधी फार दयनीय अवस्था होती. कर्मचाऱ्यांना पगार करण्याला पैसे नव्हते आणि स्वतःचे पैसे खर्च करून बाजार समितीला पहिलं कार्यालय मिळवून दिलं. म्हात्रे साहेबांची कौशल्य फार चांगलं आहे, त्यांना चांगला वारसा आहे. त्यांचे वडील अनंत जगन्नाथ म्हात्रे स्पष्ट वक्ते, निर्भीड वक्ता आणि सत्य असेल तेच बोलणार, सत्याच्या मार्गानेच जाणार आणि त्यांचाच वारसा या सगळ्या बंधूंनी घेतलेला आहे. समाजाची सेवा करणे हे त्यांच्या रक्तात विणलेलं आहे.
आणि आज आपल्याकडे जे सचिव साहेब आहेत, माननीय श्री यशवंत साहेब, त्यांचा आज निरोप समारंभाचा कार्यक्रम आहे. तर त्यांच्याबरोबर आमचा आता 2 वर्ष हा प्रवास झाला आहे. त्याच्यामध्ये कधी त्यांनी आम्हाला आजपर्यंत असं कधी असं कमी लेखलं नाही की काय नाही, की कधी कुठला अपशब्द नाही. एक बहीण म्हणूनच आमच्याशी त्यांनी कधी पण संवाद साधला.
साहेबांनी काम केलेलं आहे.
आणि म्हणून मी विनंती करणार आहे पांडुरंग पाटील.
हा खरा म्हणजे एक आनंदाचा आणि चांगला दिवस आहे. सन्माननीय यशवंतराव म्हात्रे यांचा सेवास्फूर्ती गौरव सोहळ्याच्या निमित्ताने हा कार्यक्रम आयोजित केला आहे. वाढ कशी झाली, उत्पन्नात वाढ कशी झाली, कोट्यावधी रुपये तर नुसते जमवलेत, शिवाय अशा ठिकाणी बाजार समिती चालाच्या का त्याला एक चांगल्या प्रकारचं ऑफिस, कर्मचाऱ्यांची एक चांगल्या प्रकारची उपस्थिती, अशा प्रकारचे दिवस प्रगती करत आहे. आणि आपल्या कदाचित ऐकण्यात आला असेल किंवा नेमकं कसं चुकीचे हे सांगण्याचं काम सुद्धा म्हात्रे साहेबांनी केले.
वागणं एकदम शिस्तप्रिय, सचोटीने वागणं, पारदर्शी व्यवहार आणि सर्वांना घेऊन चालणं, स्नेहपूर्ण आचरण आणि सर्वांचे तुम्हा सर्वांची साथ सहकार्य, जेवढे कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे संचालक असतील, सभापती, उपसभापती, या सर्वांची साथ असेल, विश्वास असेल, सहकार्य असेल, प्रोत्साहन असेल आणि या सर्वांमुळेच आज कृषी उत्पन्न बाजार समिती भिवंडी कोकण विभागामध्ये प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळू शकले आहे. भिवंडी वासियांच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवलेला आहे. आम्हा सर्वांना अभिमान गोष्ट आहे. दादांच्या विषयी बोलायचं म्हणजे दादा एकदम शिस्तप्रिय, प्रामाणिक, सचोटीने वागणारे, लहानपणापासून कामाकडे लक्ष देणारे आणि अभ्यासू, कुशाग्र बुद्धीचे. आणि दादांना खूप म्हणजे खेळाची पण आवड होती आणि अनेक कलागुणांनी संपन्न. दादा लहानपणापासून चित्र पण एवढे मस्त करायचे का आपली माणसाची प्रतिमा उभे करायचे. अनेक गुणांनी म्हणजे परिपूर्ण असे दादा. आणि दादांचे गुण हेरूनच आमचे परमपूज्य स्वर्गीय वडील अनंतराव म्हात्रे साहेब यांनी यशवंत दादांना ठाण्याच्या MH म्हणजे प्रख्यात अशा महाविद्यालयामध्ये शाळेमध्ये टाकलं आणि त्या शाळेमध्ये पण दादांनी विशेष प्रावीण्य मिळवलं. परंतु कॉलेज जीवन पूर्ण होण्याच्या अगोदर दादा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सेवेत रुजू झाले आणि सेवेमध्ये तच आपल्या कृषी उत्पन्नाच्या उन्नतीसाठी, उत्कर्षासाठी आपले सर्वस्व अर्पण केले, समर्पण केले. खरोखर निवृत्त होत असले तरी पण हा सामाजिक सेवा जो त्यांचा आपल्या त्या सामाजिक सेवेतून ते कधीच निवृत्त होणार नाही. खरोखर दादांचं जे कार्य आहे ते आमचे परमपूज्य स्वर्गीय वडील अनंतराव म्हात्रे आणि स्वर्गीय बंधू चंद्रकांत म्हात्रे यांचा आदर्श घेऊन आमचे दादा समाजातील जे काय असतील उपेक्षित, दुर्लक्षित, अंध, अपंग, वृद्ध यांना नेहमी मदत करत.
जनमानसातून ते निवृत्त होणार नाहीत. त्यांचं कार्य आम्हाला माहीत आहे आणि त्यांना जी डॉक्टरची पदवी दिलेली आहे ती याच कार्याकडे दिलेली आहे. Money is a small coin, money is a small coin, health is a big coin, love is a lucky coin, friend is a sweet coin आणि relationship is a gold coin म्हणजे यशवंत म्हात्रे. धन्यवाद. यानंतर मी
माध्यमातून माझ्यासोबत डॉक्टर श्री यशवंत अनंत म्हात्रे हे काम करत असतात. आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, या उक्तीप्रमाणे आम्ही रंजल्या गांजल्यांना सर्व आदिवासी कामगार असतील, आदिवासी महिला, त्याचबरोबर जे अनाथ बालक आहेत या बालकांना आम्ही ज्या काही वस्तू गरजू असतात त्या गरजू वस्तू देण्याचा प्रयत्न करत असतो.
मणीजी म्हात्रे यांना उपसभापती आनंदा दादांचा सत्कार करावा आहे, त्यांना जाण्याची घाई
म्हात्रे साहेब, त्यांना कधीही मी दिवसा रात्री फोन करतो, अशी अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, काय करावं, कसा ठराव करू, काय लिहू, कसं पत्र लिहू, आणि त्याचं आज मितीपर्यंत न कंटाळता ह्या व्यक्तीने मार्गदर्शन केलेलं आहे.
आणि कमी बोलणारे, पण प्रसंग आल्यानंतर शेवटी शेवटी काय बोलायचं हे त्यांना आणि त्याचं सगळ्या गोष्टींचं उत्तर आणि दांडगा अनुभव मी त्यांचा आज 3 वर्षात बघितलेला आहे. आणि खरंच त्यांनी अतिशय चांगलं काम केल्यामुळे महाराष्ट्रामध्ये आपली कोणाला महाराष्ट्रातल्या लोकांना असं वाटत पण नसेल का बाबा भिवंडीची कृषी उत्पन्न बाजार समिती महाराष्ट्रामध्ये 1 नंबरची असेल.
यशवंत म्हात्रे ह्यांचं एक नाव येतो का जिथे कृषी उत्पन्न बाजार समितीची बाजू माझे मित्र पाटील यांनी आता सांगितलं का ज्यांनी पडता काल बघितलं, चांगला मधला काल पण बघितला आणि चांगला काळही बघितलं, हे सर्व याच्यामधला जिथे कामगारांना पगार द्यायला पैसे नसतील ह्याच यशवंत अनंत म्हात्रे यांनी घरून पैसे आणून पगार दिलेला हा माणूस आहे आपल्यामध्ये. माझ्या माहितीप्रमाणे जनरली पैसे खाण्याचं काम करणारे लोक मंडळी असतात, त्याच्यात मी कोणाचं काही नाव घेत नाही, परंतु जनरल आहे, कोणीही माणूस जातो ना तो पहिल्यांदा काय बघतो का आपला पोट कसा भरेल. पण हा माणसाने बघितलं की दिवाळी आलेली आहे, आपल्या घरामध्ये 4 लाडूच्या आणि करंज्या बनल्या जातील, पण हे आपले कामगार आहे, त्या कामगारांच्या घरामध्ये दिवाळी कशी बनेल, ही दिवाळी त्यांची साजरी व्हावा म्हणून मी आणि आत्माराम गुली आम्ही दोघेही तिथे त्यावेळेला असताना ह्या माणसाला आम्ही सांगितलं आता कसा करता येईल रे बाबा, मागच्या वेळेला आपण 2 पगार तर केली, त्या 2 पगार एक दिवाळी साजरा करण्याचं काम करण्याचा जो काम केला असेल असं वाटतं. आणि एक मी मला यशवंत म्हात्रे यांना माझी खरोखर म्हणजे कलकलीची विनंती आहे, आतापर्यंत तुम्ही एक कर्मचारी आहे ना त्यांनी काम केलं, सर्व कर्मचाऱ्यांना काय अडचणी आहेत त्या कर्मचाऱ्यांना पाठबळ देण्याचं काम केलं, अनेक कर्मचारी त्याच्या विरोधात गेले तरी पण त्यांनी त्यालाही रुजू करून घेतला. आता विचारला पाहिजे ना, कारण त्यांनी आता त्याला पटल त्या पक्षात जावं आणि त्या पक्षाचं कार्य करावं, कारण शेवटी लोकांसाठीच काम करत राहायला पाहिजे आपल्या घरात.
तर या ठिकाणी भोईर
आज यशवंत म्हात्रे साहेबांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम, परंतु आमची वाडी आल्यानंतर खरोखर त्यांना तारेवरची कसरत करायला लागली. याचं एक कारण सांगतोय, कारण या बॉडीमध्ये अनेक प्रकार अनेक पक्षातून निवडून आलेले लोक आहेत, त्यांना पणन विभागाचा कार्यभार सांभाळायला लागतो, त्यांना कर्मचाऱ्यांना सांभाळायला लागतो, त्यांना आम्हाला सुद्धा सांभाळून घ्यायला लागतं. कारण अनेक पक्षातून निवडून आलेल्या लोकांची मत भिन्नता असते, परंतु सर्वांना आज आम्ही कोणी केलं असेल तर आमच्या यशवंतदादांनी केलेलं आहे.
व्यक्तिमत्व आणि व्यक्ती ह्यातला जे फरक आहे, ह्यातलं जे अंतर आहे, हे अंतर 38 वर्षाच्या त्यांच्या सेवेमध्ये आणि 14 वर्षाच्या त्यांच्या सचिवपदाच्या सेवेमध्ये आहे. खरोखरच बाजार समितीची मी जी माहिती घेतली, मला जी माहिती मिळाली ती अतिशय खडतर अशा परिस्थितीमधून आज महालाचं वर्णन आमच्या श्रीरामदादांनी केलेलं आहे. आणि खरोखरच आपली भिवंडी बाजार समिती ही महाराष्ट्रात सर्व क्षेत्रामध्ये पुढारलेली अग्रेसर अशी बाजार समिती आज निर्माण झालेली आहे. आणि ही जी आजची परिस्थिती आज आपल्या ह्या बॉडीला मिळालेली ही बाजार समिती आहे, ह्यासाठी आजच्या परिस्थितीसाठी खरोखरच खडतर असा प्रवास, खूप अशी मेहनत आणि सचोटी ही पणाला लागली गेलेली आणि ही सर्व ज्यांच्या नेतृत्वात लागली ते आजचे हे आपले सर्वांचे लाडके आणि आदरणीय असं व्यक्तिमत्व आहे. माझ्यासाठी ते दादा आहेत, पण मी बाजार समिती त्यांना साहेबच म्हणतो, कारण तसं नात्याने बघायला गेलं तर ते माझे वडील बंधू होतील म्हणून मी त्यांना दादा बोलतो आणि बाजार समितीमध्ये त्यांना साहेबांशिवाय मी आवाज देत नाही, कारण त्या त्या व्यक्तिमत्वाचा तिथं तो सन्मान झाला पाहिजे. देऊन आपली भिवंडी कृषी उत्पन्न बाजार समिती कोकण प्रांतातून प्रथम क्रमांकावर आणण्याचं जे आलेलं आहे आणि सन्मान मिळाला आहे, याचं सर्व श्रेय मी देईन ते ह्या व्यक्तिमत्वाला आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांना. बाजार समितीच्या प्रशासकीय तरी तुम्ही आमच्या स्मरणात सदैव राहाल, कारण आम्हाला तशी आवश्यकता तुमची लागेल आणि आम्ही अपेक्षा करतो की माझ्या सर्व प्रशासकीय सहकार्य उत्पन्न बाजार समितीच्या सर्व संचालकांच्या वतीनं तमाम भिवंडीकर शेतकरी सहकार्यातली सर्व विविध सहकारी सोसायटी, सर्व पदाधिकारी, सर्व सेवा तुमच्या भावी वाटचालीस खूप शुभेच्छा देतो.
जिथं काही कमी पडलं तिथं दादांना हाक मारली, त्यांनी हात पुढे केला, असे व्यक्तिमत्व आज खऱ्या अर्थाने ते या सरकारी नियमानुसार निवृत्त होत आहेत, परंतु मला नाही वाटत ते निवृत्त होणार असं, कारण आता त्यांची जबाबदारी वाढलेली, कारण कुटुंबालाही त्यांनी वेळ द्यायचा आहे. आतापर्यंत वेळ दिला नसेल, आता कुटुंबासाठी वेळ देऊन, कारण ताईंनी पण आता सेवानिवृत्ती घेतलेली आहे आणि दोघांनी स्वतःच्या जीवनाच्या या ठिकाणी उत्कर्ष आणि स्वतःचा आनंद घ्यायचा आहे, हीच या ठिकाणी मी त्या प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद.
यापुढे ते सेवानिवृत्ती होऊन येणाऱ्या कालासाठी पूर्वी आपली जुनी मंडळी बोलायचे का उत्तम शेती, मध्यम व्यापारी व कनिष्ठ नोकरी, तसेच आता ते या आपल्या सेवानिवृत्ती नंतर आपल्या येणाऱ्या कालामध्ये ती आपली शेती असेल किंवा व्यापार असेल याकडे त्यांनी ओला फिरावे आणि आपल्या कुटुंबाला वेळ द्यावे, आपल्या मुलांसाठी वेळ द्यावे. आणि भरपूर माझ्या जुन नांदुरकी सेवा सोसायटीमार्फत तसेच माझ्या कुटुंबामार्फत शुभेच्छा देतो.
यांच्या कर्तृत्वाबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे, कारण की जी कृषी उत्पन्न बाजार समिती आपली खालच्या लेवलपासून आज जे उत्तुंग भरारी म्हणजे कोकण विभागामध्ये अगदी प्रथम क्रमांक आपला आलेला आहे, याचं सर्व श्रेय हे मार्गदर्शक आणि आपले सचिव माननीय यशवंतजी म्हात्रे साहेब यांचंच आहे. तर
एक साईज ग्रुप खारबाव.
थांबा जरा.
समितीचे सचिव यशवंत म्हात्रे हे सेवानिवृत्त होत आहेत. खरोखर आम्हाला दुःख होतो, काही नमोल वाटले असेल. शांताराम भोईरने सांगितलं तर यशवंत म्हात्रे सतत पैसे खातो, सतत पैसे खातो. अरे खिशातला तिथं ते नाही सांगत, या जगात सुद्धा मिळणार नाही. मला वाटलं होतं की मी सभापती झाल्यावर ते जे सचिव झाले असते तर ते 10 कोटी नाही 20 कोटी गेले असते. आता मला असं वाटत होतं की यशवंत म्हात्रे मला सचिव भेटले असते तर बरं झालं असतं. आणि एवढे बोलून माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हरिश्चंद्र विशे साहेब, आपण सकाळीच मी असू द्या. यांना हार्दिक.
मी खरं म्हणजे हंगामी स्वरूपात एकदा 1987 रोजी बाजार समितीच्या सेवेत रुजू झालो. त्यावेळी बाजार समितीचं उत्पन्न फक्त 3 लाख होतं आणि बाजार समिती ड वर्गात होती. आमचं मासिक वेतन होतं रक्कम रुपये 400 आणि त्या वेतनात सुद्धा आम्ही समाधानी होतो. त्या परिस्थितीत काम करून आज या बाजार समितीची अशा प्रकारे उन्नती झालेली आहे की बाजार समितीचं उत्पन्न 10 कोटीपेक्षा अधिक झालेलं आहे आणि बाजार समिती वर्गाने सुद्धा खूप कष्ट घेतले आणि त्यामुळेच माझ्या प्रशासन कालावधीमध्ये ही ऊर्जितावस्था झाली आणि बाजार समिती भिवंडीला क्रमवारीमध्ये प्रथम क्रमांक कोकण विभागात मिळाला. या माझ्या सेवा काळामध्ये प्रथम सभापती 1957ला बाजार समिती स्थापन झाली. त्यानंतर BT Bhave होते. त्यानंतर नरसिंह भास्कर पाटील साहेब मला वाटतं सतत 3 कमिट्यांमध्ये चेअरमन होते. त्यानंतर कान्हा चौगुले सभापती झाले. त्याच्यानंतर सन्मान्य भोईर साहेब या तालुक्यामधल्या अतिशय मोठं व्यक्तिमत्व, अशा मोठ्या मोठ्या व्यक्तिमत्वांच्या हाताखाली मला काम करायला मिळालं हे मी खूप मोठं भाग्य समजतो. आणि आता जे अध्यक्षस्थानी बसलेले आहेत ते सन्माननीय जयवंत पाटील साहेब, की ते जेव्हा सभापती झाले तेव्हा बाजार समितीचं ऑफिस हे भाड्याच्या कार्यकाळ जागेत होतं आणि त्यांनी स्वतः एक निधी उभारणी करून दिला आणि डिपॉझिट जमा केली, स्वतःच्या नावाने अनामत जमा केली आणि बाजार समितीच्या स्वतःच्या मालकीचं पहिलं ऑफिस तिथे सुरू झालं. हे खरं म्हणजे सन्माननीय जयवंत पाटील साहेबांचं एक मोठं योगदान होतं. त्याच्यानंतर बाजार समितीने त्यांच्या काळातच ऊर्जितावस्थेला एक प्रारंभ केला. 2010मध्ये मला सचिव पदावरती एक तत्कालीन संचालक मंडळाने प्रभारी सभापती सचिव म्हणून नेमणूक केली. मी साधारण 6-7 महिने काम केलं आणि माझं कामकाज बघितलं आणि सन्मान्य आजचे माजी खासदार, माजी मंत्री, पंचायत राज राजमंत्री त्यांचं वर्चस्व होतं संचालक मंडळावरती. त्यांचा आशीर्वाद घेऊन आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली संचालक मंडळाने मला कायमस्वरूपी सचिव पदावरती नेमणूक दिली. मी आज सन्मान्य माजी राज्यमंत्री कपिल पाटील साहेबांचा खूप खूप आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. आज जे माझा सेवानिवृत्ती कार्यक्रम या सध्याचे संचालक मंडळाने जो मोठा कार्यक्रम करून आणि या स्वरूपात माझा भव्य दिवस सत्कार सोहळा आयोजित केला त्याबद्दल मी संचालक मंडळाचा अतिशय ऋणी आहे. आणि या संपूर्ण 38 वर्षाच्या सेवा काळात जे मला कर्मचारी लाभले त्यांनी मला चांगल्या प्रकारचं मोलाचं सहकार्य केलं आणि या बाजार समितीला ऊर्जितावस्था मिळवून देण्यासाठी एक मोलाचा योगदान दिलेलं आहे. मी त्यांचा आभार मानतो. आणि आता जी सुवर्णरूपी फळं चाखायला त्यांना मिळणार आहे ही अशीच परिस्थिती कायम तुम्ही राखावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आताच्या संचालक मंडळाच्या बहुतेक सदस्यांनी एक इच्छा व्यक्त केली की तुम्ही चांगल्या प्रकारे कामकाज केले आणि काही शासकीय कायदा नियम यांचा चांगला अभ्यास केला आहे, तर यापुढे बाजार समितीला जेव्हा जेव्हा वेळ पडेल तेव्हा आम्हाला सहकार्य करा आणि मोलाचं मार्गदर्शन करा. मी 100% त्यांना सहकार्य करण्याचं आश्वासन देतो. यापुढचं आयुष्यात सुद्धा मी समाजासाठी जेवढं खर्ची करता येईल त्यासाठी प्रयत्न करीन. आता जे उपस्थित आले माझ्या प्रेमापोटी उपस्थित राहिलेले मित्रमंडळी, परिवार आणि संचालक मंडळ तथा माजी संचालक आणि काही मान्यवर व्यक्ती यांचं मी खूप खूप आभार मानतो आणि मी सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.